आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर पूर्ण दिवसाची गुणवत्ता ठरते. सकाळी उठल्यावर पहिल्या 10 मिनिटात जर काही गोष्टी केल्या तर तुमचं शरीर, मन आणि ऊर्जा यांचं रिसेटिंग सहज होतं. सोपी पण प्रभावी मॉर्निंग रुटीन जी तुम्हाला अधिक फिट, शांत आणि सकारात्मक ठेवेल. झोपेतून उठल्यावर आपला मेंदू ताबडतोब पूर्ण अलर्ट मोडमध्ये जात नाही. तो हळूहळू अल्फा ब्रेन वेव्हजवरून बीटा स्टेटकडे जात असतो. त्यामुळे आपल्याला जाग येण्यास सुरुवात होते. रात्री झोपेत मसल रिलॅक्स अवस्थेत असतात. उठल्यावर हलक्या कडकपणाची स्टिफनेस भावना येते. यामुळे अचानक उठून चालायला लागल्यास दुखापतीचा धोका असू शकतो. त्यामुळे स्ट्रेचिंग करणंही आवश्यक आहे. सकाळी कॉर्टिसॉल नैसर्गिकरित्या वाढायला लागतो. यामुळे तुम्ही जागे होता. मेलाटोनिन कमी होऊ लागतं. यामुळे शरीर ॲक्टिव्ह मोडमध्ये येण्याच्या तयारीत असतं. त्यामुळे आपल्याला आनंदित आणि उत्साहित वाटायला सुरुवात होते. सकाळी उठल्यावर शरीर एक रिस्टार्ट मोडमध्ये असतो. यावेळेस घाई न करता पहिलं स्ट्रेचिंग करा. एक ग्लास कोमट पाणी प्या. पाणी पिल्यानंतर थोडा वेळ स्वतःसाठी एन्व्हायरमेंटमध्ये फिरा. हे तुमच्या शरीर आणि मनासाठी फार उपयुक्त ठरतं. सकाळी उठल्याबरोबर मेडिटेशन करण्याची सुरुवात करा. त्यामुळे मन आपलं प्रसन्न होईल. बॉडी स्कॅन करून स्वतःला ऐकणं, डोळे बंद करून एक एक भाग स्वतःला विचारणं, माझ्या मानेत जडपणा का आहे, पोट हलकं वाटतंय का? यामुळे शरीराशी कनेक्शन वाढतं आणि दिवसभराचं आरोग्य लक्षात येतं. आपलं स्वतःचं आपण ऑब्झर्वेशन करणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्या शरीरामध्ये नेमकं काय चालू आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं बॉडी स्कॅन करणं खूप महत्त्वाचं आहे. टंग स्क्रॅपिंग आधीच करा. झोपेतून उठल्यावर जिभेवरील टॉक्झिन्स साचलेले असतात. सूर्यप्रकाशाकडे एक मिनिटं पाहणे. डोळे अर्धवट मिटून सूर्यप्रकाशाकडे शांतपणे बघा. सर्केडियन रिदम, कॉर्टिसॉल आणि मेलाटोनिन यांचा नैसर्गिक बॅलन्स तयार होतो आणि आपल्याला आनंद आणि उत्साही वाटायला सुरुवात होते. फक्त पोटातून श्वास घ्या. तीन खोल श्वास घ्या. फक्त पोट फुगवा, छाती नाही. यामुळे पॅरासिम्पॅथिक सिस्टम ॲक्टिव्ह होते, जी आपल्याला शांतता देते. पहिला नाकाने फुल श्वास घ्यायचा, त्यानंतर पोटातनं पूर्ण फुल श्वास घेतल्यानंतर तो तोंडाने सोडायचा. यामुळे आपल्या पचनक्रियासुद्धा सुधारते आणि ब्रिदिंगसुद्धा आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहते. कपालभातीचे सौम्य रूप. नाकावाटे 30 हलके श्वास घेणे. संपूर्ण जागृती येते. मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. पण हे सौम्य करायचं आहे, ताकदीने नाही.
कृती न करता फक्त बसून राहा.
स्टिलनेस प्रॅक्टिस याला म्हणतात. एक मिनिट डोळे उघडे ठेवून फक्त बसून राहा. न मोबाईल, न विचार. या शून्य अवस्थेत मेंदू सिस्टमला क्लिअर करतो आणि नकारात्मक गोष्टीपासून दूर राहणं. Avoid news, social media early morning.
सकाळी उठल्या उठल्या आपण मोबाईल बघतो. मोबाईलमुळे आपले डोळ्यांचे प्रॉब्लेम येऊ लागलेत, पोटांचे आजार होऊ लागलेत, पचनक्रिया बिघडू लागलेत. आपल्याला बाथरूमला जाताना खूप त्रास होत आहे, आपण तरी मोबाईल स्क्रोल करत राहतो. आपला डोपामाइन हा खूप जास्त रिलीज होतो, त्यामुळंसुद्धा आपली स्मरणशक्ती, आपलं मन एका ठिकाणी लागत नाही. सगळ्यात मोठं कारण जर काही असेल तर ते आहे मोबाईल. सकाळी मोबाईल स्क्रोल सुरू करू नका, त्याऐवजी स्वतःवर लक्ष केंद्रित करा, मेडिटेशन करा आणि योगासन करा आणि दिवसाची सुरुवात ही चांगले आनंदित करा. धन्यवाद.